आतापर्यंत सूर्य, चंद्र, तारे हे मी माझ्या गावापासून पाहिले होते खूप दूरवरून, पण तिथे गेल्यानंतर मोठ्या मोठ्या दुर्बिणीतून आम्हाला ते जवळ दाखव दुर्बिणीतून दाखवणार असा भास होईल की मी अवकाशात गेले असं तिथे गेल्यानंतर वाटेल. त्या मोठ्या मोठ्या दुर्बिणीत बघता येईल.
पण आमच्या घरातही कुणी असं जवळून विमानतळ बघितलेलं नाही आहे. त्याच्यामुळं आमच्या घरातलं कोणीतरी विमानतळ बघून विमानात बसतं आहे, हेच खूप आहे आमच्यासाठी.
पुणे जिल्ह्याच्या भोर तालुक्यातील अति दुर्गम डोंगरी भाग म्हणून ओळखले जाणारे कोंढरी गाव. या गावातील एका मजुराच्या कुटुंबात सातवीत शिकणाऱ्या आदिती पारठेने मोठी झेप घेतली आहे. अमेरिकेतील प्रतिष्ठित अंतराळ संशोधन संस्था नासाला भेट देण्यासाठी आदितीची निवड झाली आहे. निगुडघर येथील जिल्हा परिषद शाळेत आदिती शिक्षण घेतीये. पुणे जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात आलेल्या विशेष उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी पंचवीस विद्यार्थ्यांची अमेरिकेला नेऊन नासा या संस्थेला भेट देण्याची योजना राबवली जाते. या योजनेसाठी यंदा तब्बल सोळा हजार एकशे एकवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सहावी आणि सातवीतील या विद्यार्थ्यांनी लेखी परीक्षा, ऑनलाईन परीक्षा आणि शेवटच्या टप्प्यात मुलाखत या तीन कठीण टप्प्यातून प्रवास केला. या सर्व चाचण्या उत्तीर्ण करत आदिती पारठेने सोळा हजार विद्यार्थ्यांमधून स्वतःचा ठसा उमटवत ही संधी मिळवली आहे.
मी कोंढरीची आहे, पण पहिलीपासून इकडे आजोळात राहते देवघरला. देवघर ते निगुडघर चार चार किलोमीटर मी रोज चालत येते आणि चालत जाते. माझे मामा सतीश कंक आणि मामी मंगल कंक यांच्याजवळ मी राहते. त्यांनीच पहिलीपासून माझा सांभाळ केला. आजी आजी जनाई जनाबाई कंक ही त्यांच्याबरोबर माझा सांभाळ करते. तिथे जाऊन संशोधन कसं करायचं, तिथली वेगवेगळी माहिती मिळवायची आणि कसं संशोधन करतात, नक्की काय करावं लागतं संशोधन करण्यासाठी, कुठले कुठ काय काय कोणते कोणते विषय लागतात शास्त्रज्ञ बनण्यासाठी, हे सगळं तिकडे गेल्यानंतर मी हे करून माहिती काढून घेणार याची सगळ्याची. मी पहिली परीक्षा आपटी केंद्रात दिली लेखी, दुसरी दिली भोर तालुक्यात कॅम्प्युटरवर दिली आणि तिसरी परी ती तिसरी परीक्षा होती ती मुलाखत होती. ती मुलाखत पुण्यातील आयुका येथे झाली. आयुकात वेगवेगळे पुतळे होते, जसे की आयझॅक न्यूटन, आर्यभट्ट, गॅलिलिओ यांच्या सगळ्यांचे पुतळे होते. वेगळी वेगळी एक सायकल होती, ती त्याच्यावर काहीतरी प्रयोग केला असेल त्यांनी, आम्हाला ते दाखवलं नाही. आणि एक गोल राऊंड होता, त्याच्यात सोनेरी कलरचा एक गोळा होता, त्याला वरती बांधला होता. तो बारा तास बारा तास पूर्व ते पश्चिम आणि बारा तासानंतर दक्षिण ते उत्तर असा फिरत होता. तिथं वेगवेगळ्या दुर्बिणी, त्या सॅटेलाइट सोडतात वरती, ते पाहण्याची इच्छा आहे माझी. आणि आतापर्यंत सूर्य, चंद्र, तारे हे मी माझ्या गावापासून पाहिले होते खूप दूरवरून, पण तिथे गेल्यानंतर मोठ्या मोठ्या दुर्बिणीतून आम्हाला ते जवळ दाखव दुर्बिणीतून दाखवणार, असा भास होईल की मी अवकाशात गेले असं तिथे गेल्यानंतर वाटेल. त्या मोठ्या मोठ्या दुर्बिणीत बघता येईल. तिथले वेगवेगळे शास्त्रज्ञ ते काय संशोधन लावतात हे तिथं गेल्यानंतर कळेल मला. मला खरं तर पुढे जाऊन I P S बनायचं आहे, पण तशीच मला विज्ञानाची खूप आवड आहे.
आम्ही सगळे कुटुंबातले लोक खूप खुश आहोत की आमच्या घरातल्या मुलीला इतक्या साता समुद्रापलीकडं अमेरिकेला जायला मिळतं आहे. आमच्या घरातल्या म्हणजे तिच्या आईवडिलांनी किंवा आमच्या तिकडं आम्ही ती देवघरला इथे मामाकडे राहते. मी मामी आहे, आजी आजोबा आणि आम्ही म्हणजे आमचं कुटुंब अख्खं इकडेच राहते ती. पण आमच्या घरातही कुणी असं जवळून विमानतळ बघितलेलं नाही आहे. त्याच्यामुळं आमच्या घरातलं कोणीतरी विमानतळ बघून विमानात बसतंय हेच खूप आहे आमच्यासाठी. त्याच्यामुळे आम्ही खुश, सगळे खुश आहोत. ती पहिल्यापासूनच अशी अभ्यासात खूप हुशार आहे आणि अभ्यास म्हणजे तिला सगळ्याच्या अगोदर ती अभ्यासाला प्राधान्य देते. त्याच्यामुळे खूप कष्टाळू आहे, अभ्यासू आहे आणि खूप हुशार पण आहे. तिचं स्वप्न आहे I P S होण्याचं, पण प्रत्येक गोष्टीत असं लहान मुलं असतात त्याच्यामुळे त्याला ठरवता नाहीत. आत्ता सध्या लहान मुलांची अशी मनं चंचल असतात. मग आता तिचं असं वैज्ञानिक बनती ती, थोडीशी थोडी तिला अभ्यासाची हे असल्यामुळं तिने स्वप्न तिचं अगदी लहानपणापासून उराशी धरले, तिला I P S व्हायचं आहे म्हणून. पण आता ती वैज्ञानिक पण बनू शकते. तिच्या म्हणजे स्वतःच्या समोर प्रश्न आले की आपण सोडवतो, त्यातून माणसाचा आतून काय वाटतं माणसाला हे सगळं समोर येतं. त्यानुसार ती आता वैज्ञानिक पण बनू शकते असं मला तरी वाटतं.
आदितीच्या या कामगिरीबद्दल गावातील ग्रामस्थांना देखील तिचा प्रचंड अभिमान वाटतोय. दुर्गम डोंगराळ भागातून येऊन जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारी मुलगी आंतरराष्ट्रीय पातळीवरील उपक्रमात सहभागी होत असल्याने तिच्या मेहनतीचे कौतुक सर्वत्र होतंय. आदिती पारठेची ही निवड केवळ तिच्या कुटुंबासाठी नाही, तर संपूर्ण राज्यासाठी एक प्रेरणादायी कहाणी ठरली आहे. महत्त्वाचं म्हणजे या निमित्ताने जिल्हा परिषदेच्या उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित झालं. दुर्गम डोंगरी भागातील एका साध्या घरातील मुलगी साता समुद्रापार नासाला जाणार ही घटना केवळ प्रेरणादायीच नाही, तर संघर्षातून यश मिळवण्याचा आदर्श देखील ठरली आहे.